यांच्या हस्ते दोन हजार वीस सालच्या या यशवंतराव चव्हाण स्मृती समारोहाचे या ठिकाणी उद्घाटन झालेलं आहे. यशवंतराव चव्हाण स्मृती समितीचे उपाध्यक्ष प्राचार्य डॉक्टर कमलाकर कांबळे सर, मी आपणास विनंती करतो की आपण माननीय सचिन परब यांचं शाल, स्मृतिचिन्ह व पुष्पगुच्छ देऊन स्वागत करावं. मी त्यांना विनंती करतो की आपण त्यांचं स्वागत करायचं आहे. यानंतर समितीचे सचिव सन्माननीय दगडू लोमटे हे या कार्यक्रमाचं प्रास्ताविक आणि पाहुण्यांचा परिचय करून देतील. मी त्यांना उपस्थितांना पाहुण्यांचा परिचय आणि प्रास्ताविक करण्याची विनंती करतो.
छत्तीसाव्या यशवंतराव चव्हाण स्मृती समारोहाच्या निमित्तानं आपण जमलेले या उद्घाटन समारंभाच्या प्रसंगी आपण सर्व उपस्थित, मंचावर उपस्थित उद्घाटक, आमचे मित्र, ज्येष्ठ पत्रकार, विचारवंत आणि ज्यांनी खूप अभ्यासपूर्ण असे महाराष्ट्रातल्या वारकरी संप्रदायाच्या परंपरेतले संत, त्या संतांवरती दरवर्षी विशेषांक, वार्षिक अंक करणारे आणि कोलाज डॉट इनचे संपादक सचिन परब, मंचावर उपस्थित समितीचे उपाध्यक्ष प्राचार्य कमलाकर कांबळे, समोर मंचासमोर उपस्थित असलेल्यांपैकी मार्गदर्शक भवानराव बप्पा, प्राध्यापक वैद्य सर, खास या कार्यक्रमासाठी आलेले प्राचार्य सोमनाथ रोडे, माधव बावगे, प्रकाश कोटगिरकर, आमचे कांतीलालजी केत्रे केंद्रे आणि सर्व उपस्थित रसिक बंधू भगिनींनो आणि पत्रकार मित्रांनो, दोन हजार एकोणीसचा आपला कार्यक्रम झाला आणि साधारणतः त्या कालखंडामध्ये कोरोनाचं सावट देशामध्ये होतंच, जगामध्ये होतं आणि त्याचं उग्र स्वरूप हे साधारणतः जानेवारीच्या नंतर आपल्या भारतामध्ये निर्माण झालं आणि एक वेगळी परिस्थिती निर्माण झाली. आपण सगळे घरामध्ये सहा सात महिने एकत्र एका ठिकाणी राहिलो आणि आपल्या जीवाच्या आकांताने आपण आपली काळजी घेण्यासाठी आपण बाहेर जाणं आणि जे काही कोरोनाला दूर ठेवण्यासाठी जे प्रयत्न करायचे त्या प्रयत्नामध्ये सगळे आपण त्याच्यामध्ये आता पारंगत झालेलो आहोत. परंतु याही पूर्व पार्श्वभूमीवरती देशातली परिस्थिती, जगातली परिस्थिती आणि आपली पण याच्यामध्ये फारसा आणखी फरक पडलेला नाही. थोडीशी शिथिलता जरी आली, थोडंसं वातावरण जरी सैल असेल तरी धोका पूर्णपणे टळलेला नाही. तरी पण अशाही अवस्थेमध्ये काही कार्यक्रम झाले पाहिजे जेणेकरून माणसाच्या मनावरचा ताण, गेली सात आठ महिने आपण एका मानसिक स्थितीतून अत्यंत कठीण परिस्थितीतून बाहेर पडलो, त्याच्यातून सैल होणं, तर सैल होण्यासाठी ज्या गोष्टी आवश्यक आहेत त्याच्यामध्ये तुम्हाला साथ देते ते संगीत, साहित्य, वाचन, समाजामध्ये परत आपल्या मित्रांशी बोलणं करणं, याच्यातून ती सैलता, तो, तो तणाव निर्माण होतो. म्हणून थोडीशी शिथिलता आल्यानंतर आम्ही निर्णय घेतला की भगवानराव लोमटे यांचा पुरस्कार आपण दरवर्षी देतो. तो आठवा पुरस्कार आपण अंबेजोगाईत आयोजित केला होता. प्राचार्य बोराडे सरांना आपण तो दिला, परंतु त्यांचं वय आणि हा डिस्टन्स तो पाहता आम्ही त्यांच्या घरी जाऊन पुरस्कार आम्ही दिला. आणि मग यशवंतराव चव्हाण स्मृती समारोहाचं काय करायचं, कारण तेव्हा परिस्थिती बऱ्यापैकी आटोक्यात जरी आली असली तरी परिस्थितीचं गांभीर्य, मृत्यूचा दर, रिकव्हरीचा दर हे सगळं भयानकच होतं सगळं. परंतु ह्या सगळ्या वातावरणात आपण ह्या समारोहाला खंड पडू द्यायचा नाही. कठीण परिस्थितीतले सामोरं जाण्याचं धैर्य ज्या समारोहाने, ज्या सांस्कृतिक कार्यक्रमाने होतो त्यातला एक महत्त्वाचा महोत्सव हा आहे. म्हणून यावर्षी आम्ही यशवंतराव चव्हाण स्मृती समारोह सुरुवातीला आम्ही निर्णय केला की याचा फेसबुक LIVE करू आणि अंबेजोगाईला कार्यक्रम करू आणि शक्यतो जेवढी परमिशन होईल, जेवढे लोक येतील त्यांच्या उपस्थितीमध्ये हा कार्यक्रम करू. परंतु सगळ्याच परिस्थितीवरती मात करून आज आपण आपल्या मनातली सुखदुःखाची सगळी गाठ सैल करून आपण या ठिकाणी जमलेला आहात, त्याबद्दल मी तुमचं सगळ्यांचं स्वागत करतो.
परब यांना विनंती करतो की आपण उद्घाटकीय भाषण करावं.
तुम्ही इतक्या मोठमोठ्या लोकांना ऐकलंय आणि त्याच्यानंतर माझ्यासारखा माणूस इथे बोलण्यासाठी उभा आहे. गेली छत्तीस वर्ष सातत्याने काही मंडळी हा कार्यक्रम ऐकण्यासाठी येत आहेत. मी मागे फार पूर्वी एक लेख लिहिला होता, पस्तीशीचे बंड नावाचा. राज ठाकरेंचं बंड झालं होतं. म्हणजे आनंदाने सांगायची गोष्ट अशी की राज ठाकरेंचं बंड ही मी ब्रेकिंग केलेली न्यूज होती. महाराष्ट्र टाइम्सला आठ कॉलम बातमी आली होती आणि दुसऱ्या दिवशी राज ठाकरेंनी शिवसेना सोडली. मंत्रालय कव्हर करणारा मुलगा मी. आणि त्याच्यावर एक मी लेख लिहिला होता की पस्तीस पस्तीशी म्हणजे पस्तीस ते चाळीस हे असं काय वय आहे की ज्याच्यात आपल्याला बंड करावंसं वाटतं किंवा नवं वळण आपल्या आयुष्याला लागतं. यशवंतरावांच्या देखील आयुष्यात फार मोठं वळण पस्तीशीच्या काळात आलेलं आहे. आमदार म्हणून पहिल्यांदा मुंबईला येणं आणि त्याच्यानंतर विधान भवनाचे सेक्रेटरी असं काहीतरी एक पद कृष्णाकाठचा शेवट म्हणजे शेवट होता होता जिथे आपल्याला वाचायला मिळतं ते पद मिळणं आणि नंतर ते पस्तीशीच्या काळातलं नवं वळण घेणारं हे वय आहे. मी पस्तीशीत होतो तेव्हा, म्हणून मला पस्तीशीचं वय ते महत्त्वाचं वाटायचं असं मला वाटतं. तर पस्तीशीच्या काळात आपण नव्या पद्धतीने नव्या, कारण एक वेळ होऊन गेलेला असतो, आपण एक जग बघितलेलं असतं, आपलं काहीतरी आकलन झालेलं असतं आणि त्याच्यानंतर आपण काहीतरी नव्याने नव्या पद्धतीने काहीतरी करायला पाहिजे असं आपल्याला वाटतं. आणि मग त्या पस्तीशीच्या बंडात, पस्तीशीच्या नव्या वळणात आपण काही नवे निर्णय घेतो आणि तसं कुठलं तरी वळण या कार्यक्रमाच्या पस्तीशीत आलेलं असावं. आणि मग माझ्यासारखा दादांनी ज्याचं वर्णन केलं की काहीतरी पुढचं माहीत असलेला, काहीतरी ठाम मांडणी करणारा आणि त्याच्यावर कायम शेवटपर्यंत ठाम असणारा असा कोणीतरी तरुण मुलगा आपल्या गावकऱ्यांच्या समोर नेऊन मांडावा असं दगडूदादांना वाटलं असावं आणि त्याच्या दृष्टीने मी इथे आलेलो आहे. दगडूदादांनी जी तिन्ही वर्णनं केली की काहीतरी पुढचं माहीत असलेला, तर पुढचं काय आजचंही मला धड माहीत नाही, अशा वेळेस मी कितपत योग्य मांडणी करेन मला माहीत नाही. काहीतरी आपल्या विचारांवर ठाम असलेला, तर आपल्या विचारांवर ठाम काही राहू नये असं खरं तर मांडणारा मी आहे. कारण ते बदलत जातं हो, वय बदलतं, परिस्थिती बदलते, कोरोनामुळे कितलं किती जग बदललं आणि आपण तेच तेच घेऊन बसायचं ते कितपत बरोबर आहे. काही मूल्य आहेत त्यांच्या प्रती निष्ठा तर आपल्याला असायलाच पाहिजेत, पण त्यांच्याबद्दल त्यांच्याबद्दलचं आपलं आकलन सतत बदलत राहणार आहे. आणि हे वर्षानुवर्ष ठाम राहून ज्यांनी चांगलं घडवून दाखवलं त्यांनी देखील दाखवलं, आणि वर्षानुवर्ष एखाद्या गोष्टीवर ठाम राहून काहीच न करू शकणाऱ्या अनेक मोठमोठ्या लोकांनी देखील करून दाखवलं. तर त्या विचारांवर ठाम असणार आणि कायमस्वरूपी त्या विचारांवर ठाम राहील असं तर माझं बिलकुल नाही. तरी पण हे माझ्या वयाचं एक वैशिष्ट्य असावं असं मला वाटतं. ज्यांचा प्रतिनिधी म्हणून मी इथे आलेलो आहे त्या पिढीच्या प्रतिनिधी प्रतिनिधीचं वैशिष्ट्य असावं असं मला वाटतंय. एक अशी पण गोष्ट आहे की माझा जन्म सत्याहत्तर सालचा, म्हणजे याच्यापेक्षा सहा वर्षांनी, सहाच वर्ष अगोदर मी जन्मलोय या समारोहाचा. आणि मी काही यशवंतरावांना माझ्या जाणत्या वयात, म्हणजे मला जिथे समजायला लागलं, मी व्यवस्थित पेपर वाचायला लागलो, त्या वयात काही पाहिलेलं नाही. म्हणजे यशवंतरावांचा दस खुद्द प्रभाव या महाराष्ट्राच्या समाजकारणावर, राजकारणावर मी काही अनुभवलेला नाही, माझ्या पिढीने अनु अनुभवलेला नाही. आणि अशा पिढीचा कदाचित मी पहिला वक्ता इकडे आहे की जो यशवंतरावांचा प्रभाव गेल्या म्हणजे यशवंतराव गेल्याच्या नंतर ज्यांना काहीतरी थोडंफार समजू लागलं, अशा पिढीचा, अशा तरुण पिढीचा प्रतिनिधी म्हणून मी इथे उभा आहे. ही पिढी फार वेगळी आहे आमची. म्हणजे त्याचं नेमकं वर्णन बालाजी सुतारांनी केलंय की दोन शतकांच्या सांध्यावरची पिढी. आम्ही ना विसाव्या शतकातले आहोत ना एकविसाव्या शतकातले आहोत. आम्ही ना मागचे आहोत, आम्ही ना पुढचे आहोत. आम्ही टीव्हीवर मोठी झालेली पिढी आहे. म्हणजे बिल क्लिंटन जेव्हा पहिल्यांदा राष्ट्राध्यक्ष झाले तेव्हा त्यांनी सांगितले की आम्ही टीव्हीवर पोचल्या गेलेल्या पिढीचे प्रतिनिधी आहोत. भारतातली आम्ही तशी पिढी आहोत की आम्ही वेड्यासारखा टीव्ही बघितला आहे आणि त्याच्यातून आम्ही घडत गेलेलो आहोत. त्याच्यामुळे आज मोबाईलवर पोचल्या गेलेल्या पिढीपेक्षा आम्ही मागचे आहोत आणि पुस्तकांवर पोचल्या गेलेल्या पिढीच्या आम्ही पुढचे आहोत. अशा कुठल्या तरी एका मधल्या पिढीचे आम्ही प्रतिनिधी आहोत. ही आमची पिढी आहे ना, ब्याण्णव सालचा मी दहावी आहे. ब्याण्णव साल खूप दृष्टीने महत्वाचं साल. एक्क्याण्णव साल हे भारतामध्ये जागतिकीकरण एका अर्थाने घेऊन आलं. त्याचा प्रचंड असा एखाद्या मोठ्या धबधब्यासारखा प्रपात या समाजावर आदळत येऊ लागला. मुंबईसारख्या शहरात मी तो खूप जवळून अनुभवत वाढलेली आमची पिढी. काल काहीतरी वेगळं होतं आणि आज काहीतरी अचानक वेगळं झालंय असं वाटायला लागणारी पिढी होती. ब्याण्णवला तर बाबरी मशीद पाडली गेली, त्याच्यानंतर संपूर्णपणे बदललेल्या अशा धर्मविषयक संकल्पना, समाजविषयक संकल्पना, एकमेकांच्या बद्दलचं अविश्वासाचं वातावरण, अशा एका वेगळ्याच वातावरणात कालपर्यंत काहीतरी वेगळं होतं आणि आजपर्यंत काहीतरी वेगळं झालंय, अशा वातावरणात वाढलेलो आम्ही.
आम्ही अनेक अर्थाने पोरके असलेले पिढी होतो. एका विशिष्ट विचारधारेने पूर्ण देश वगैरे भारून निघालेला आहे. कोणतरी एक मोठा नेता आहे आणि त्याच्या मागे सगळेजण चाललेले आहेत, अशी काही भारलेलं वातावरण वगैरे काही आम्ही आमच्या सुदैवाने अनुभवलेलं नाही. त्याच्यामुळे आम्ही जे काय होतो ते आम्ही आमच्या आमच्या पद्धतीने या जगण्याकडे बघत होतो. कुणीतरी काहीतरी सांगितलंय आणि आम्ही त्या पद्धतीने विचार करतोय असं काही झालेलं नाही. आणि म्हणजे खूप मोठा बदल अचानक घडतोय. म्हणजे आता कोरोनासारखा एक मोठा बदल आपण आपल्यामध्ये अनुभवला. असं तोंडावर मास्क लावलेल्या लोकांच्या समोर बोलणं हा पण खूप वेगळा अनुभव आहे. मला संवादच साधता येत नाहीये. म्हणजे मला आता तुमच्या समोर उभं बोलून संवादच साधता येत नाहीये. मला तुमचे डोळे चेहऱ्याच्या शिवाय समजतच नाहीये. मी काय बोलतोय ते तुमच्यापर्यंत पोहोचतंय का हे मला कळतच नाहीये. अशा अनेक छोट्या छोट्या गोष्टींना आपण या कोरोनामुळे ज्या पद्धतीने सामोरे जाणार आहोत. कालपासून प्रवास करताना पूर्ण त्या देवगड, कोल्हापूर, सांगोला, तुळजापूर, सोलापूर, तुळजापूर, लातूर, अंबाजोगाई या प्रवासात इतक्यांदा या सगळ्या गावांमध्ये गेलेलो आहे, पण ती सगळी गावं वेगळी वाटतायत. कारण बघणार मी कदाचित वेगळाच आहे की काय. मला भीती आहे की पहिल्यांदाच या कोरोनाच्या नंतर बाहेर पडलेलं आणि मला भीती वाटते की याला भेटल्याच्या नंतर मला काही त्रास होणार नाही ना. मी तिवारी सरांना भेटायला गेलो तर मला भीती वाटते की अरे मी एवढा प्रवास करून आलोय, इतक्या ठिकाणी एक्सपोज झालोय आणि मी तिवारी सरांना भेटलो तर तिवारी सरांना काही त्रास तर होणार नाही. हे जे फिजिकल डिस्टन्सिंगचं सोशल डिस्टन्सिंग झालेलं मनामनातलं जो अनुभव आहे तो फारच धक्कादायक आहे. राजस्थानात चारशे पाचशे देवळं तर सहजपणे निघतील नामदेवरायांचे. गोविंद नामदेव नावाचा एक ऍक्टर आपल्या सगळ्यांना माहित असेल, म्हणजे गोविंद नामदेव म्हणजे सिंगम, सिंगम बघितलं असेल तर सिंगम मध्ये सिंगमचा बाप ज्यांनी केलंय, किंवा ओ my God मध्ये तो एक टकलू असा ऍक्टर आहे तो आणि साधूचं काम केलंय. गोविंद नामदेव फार मोठा ऍक्टर आहे, राष्ट्रीय पुरस्कार मिळवणार. या नामदेव गोविंद नामदेवांना आम्ही विचारलं, बाबा ते नामदेव कुठून आले तुमच्याकडे?